तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, गावी आलो आहे. येताना काय जास्त ब्लॉग शूट नाही केला, कारण एवढी गर्दी होती ना मरणाची. मे महिन्याच्या सुट्टीवर सर्वजण आलेत गावी आंबे खायला. तर मी पण असा सहज आलो आहे, असा काही मोठा विषय नाही. आणि आमच्या भावकीत लग्न पण आहे, तर त्याच्यासाठीच आलो आहे. तर येताना काय ब्लॉग शूट केला नाही. तर चला मित्रांनो, आता दाखवतो गावी काय काय चाललं आहे. चला.
शैम्पू गट्टे के निकाल दिए.
तर गावचा निसर्ग बघा किती मस्त आहे,
सर चला चला चला, ये भी व्लॉग बना रही है सर.
पूर्ण निळा आकाश.
ये अंदर तेरे बैग में डाल दिया है.
आणि इकडे पूर्ण पपईची वाट लागली, पपई लागून पडलीत खाली.
कपड़ा भी इधर बाहर टंगा दे.
देख ला इधर, उसमें तो सब सही तरह.
आ जा ना, तो आ जा ना इधर, तो क्या उधर पहले कर ले, मैं उधर ऊपर
तर चला जरा चहा वगैरे पिऊया, कारण आलो तसाच देवपूजा वगैरे केली आणि आता ब्लॉग शूट करतोय. आणि इकडे आमच्या आजी,
कोणाला?
इकडे आमच्या आजी, आजी हाय कर, अशी हाय कर.
बरोबर आहे. हाय. हा
आणि इकडे बघा आंबे बे
हाय, ला खराब आहे.
खाल्लो की ना तुम्ही, असू दे खराब, आम्ही खाव.
उधर नीचे आने के बाद वो
ते बघा इकडे असे हेच असतात, असे सेल लागलेले असतात.
ठीक है ठीक है, चला या.
हा इकडे फणस आहे, तो पण नंतर खाऊया. पहिली पिऊया चाय.
कोटीवर दे.
चाय प्यायल्यानंतर जरा तिकडे घराचं काम चालू आहे, ते थोडंसं करायचं आहे मामाचं, तर तिकडे करू. चला पहिली चाय पिऊया. आणि इकडे फणसने बघू शकता किती लागलेत ते, आंबे पण खूप लागलेत. नंतर पोरांना घेऊन जाऊ आपण आंब्यांना वगैरे. तर त्याच्या आधी जरा इकडे घराच्या वाटलं बघूया. तर या मित्रांनो मस्त सकाळची चाय प्यायला, चाय पिऊन जा जाऊया आपण मस्त फेरफटका मारायला. इकडे आहे सुमित, सुमितच्या तोंडावर बघा आंबा आलेत सर्व.
आता परत जाणार की सर?
हो हो शरद गावी आलाय, माहिती आहे बॉडी. चला चल जरा नियारी करूया लवकर.
चल ती भाजी आहे.
काय आहे नक्की सांग, भाजी असली नको, सुकाट असली येतो.
जरा उपाशी आहे मला काय.
काय लोक सांग, चल दाखव.
आज वार काय?
शुक्रवार.
शुक्रवार.
भाजीच आहे.
तर बघू काय आहे. तर चला मित्रांनो जरा नाश्ता करूया, नियारी भाकरी, नंतर जाऊ फिरायला. कारण रात्री ट्रेनमध्ये काय खायला भेटलंच नाही आम्हाला.
हां,
मरणाची लागली होती भूक, आणल्या होत्या इडल्या तीस, पण त्या काय खायला भेटल्याच नाही, एवढी गर्दी होती, उभं राहून आलोय. तर चला आता शरद चिड आलोय.
ताटं कुठं आहेत?
कुठं आहे जेवण, कुठं आहे? चला मित्रांनो जरा नियारी करतो मस्तपैकी. तर आता आपण भेटूया नियारी केल्यावर. चला. तर मित्रांनो गावी बघा ऊन पाऊस ऊन पाऊस खेळतायत दोघंजण. सकाळी पाऊस पडला रत्नागिरीला आणि आता कसलं ऊन पडलं बघा कडक, आणि कसलं आकाश वाटतंय बघा एकदम भारी.
तर चला मित्रांनो, आता आपण फणसाचं नाव करूया. पहिल्यांदा एक पिकलेला फणस भेटलाय बारका, तर तो खाऊया. इथं कुठेतरी आहे. तो चांगला आहे का रे राज? तो फणस चांगला आहे फणस, घे त्याला. अरे वा, उटीव कलर दिसतो ह्याच्यावर, पिवल्यावर. <laughs> हो
मला नको जीवित यायला मला राग.
चला मित्रांनो फणस खाऊया. ए तिथे सावलीत खाऊया की?
पण ते अंगणात चालणार.
बघ नको तर कर्म आहे बघ.
थांब थांब थांब. पाड पाड.
बघूया काय पडते काय. बघ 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 बाई, खरोखर
मेलं पालणार लावून.
उगाच.
हातावर बघ.
चला पपई पाडली, पडलेला पपई खायला नसतो असं बोलतात आम्हाला पोरांना. तर आपण सध्या फणस खाऊया. फोन म्हणजे इथे खाऊया काय? नको, इथंच खाऊया. या एक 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 इकडे रुई आहे, रुई.
कोण खात?
काका खाणार तू आता एकटा? हो हो हो, हेअरस्टाईल बघ ना बाई. अच्छा माईला काय हेअरस्टाईल आहे रे.
असू दे, एवढी नजर नको लाव.
चल ये, हे काढ, काढा तो.
तुझं केस
ए मयू त्याला फोड, फोड लवकर.
मी
मस्त हे खाऊया.
बघा बघ.
दाखव मला काय खाऊ आणलायस. मित्रांनो ह्याला ओळखा, हिला ओळखा, ह्याला ओळखा. बघा कोण दिसतोय तुम्हाला, पोरगा की पोरगी? तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव. ए तुला फणस नको? सगळं पिवलं पिवलं, टी शर्ट पिवलं, तर आंबा पिवला, आणि हा वेस्ट, आणि हा त्याला वेस्ट इंडिज.
हिरवा आहे, हिरवा आंबा आहे.
कसला दिसतोय बघ. थांब थांब राज, आईच्या गावात. हाता हाता कोणा. ओ my God,
me अजून आंघोळ केलं नाही आहे.
काय आलं रे? होय, आंघोळ नाही केल्या मी.
फक्त फणस पडत नाही.
अरे असा पिंच कसं दोन्ही साईडला.
असा घेऊ.
मेलो, माझ्या इथला पण संपला.
ती मंगायचं माहिती आहे ना, ती वाली व्हिडिओ करा आता चान्स आहे मस्त.
हगला.
कुठली?
ती माहिती आहे ना फणस तिथे तुझं.
हा माहितीये.
हा हा.
दिवाळी.
तो फणस.
उचल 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 वरती कर, परती अर्ध.
राहुल, आंघोळ केलीस काय?
आतमध्ये किती असतील?
एकशे
पन्नास.
हे तुम्हाला हवाय? खावा ग,
त्यांना आवडत नाही,
ए आवाज.
हवा.
घरी जा.
ए पण काय येऊ नका रे.
तो तो दिस त्यांना.
हे तो दिस त्यांना
त्यांना त्यांना आवडत नाही, घरी जा.
तो त्यांना
कुठला
बहुतेक खावा आपण.
हा संपवला.
इकडचं काढून टाकून दे.
किती खालते मोजा पाहिजे.
दोन
तुम्हाला हवं काय? ए ते त्याला दाखव. हावर बघताय आम्हाला. हा घे घे धर.
चालला नाक नाकात घातलं ना आता हात असा.
का बाई.
बघून खा, पाणी पडलेलं आहे, बघून कुठं बघायचं असतं. हा बुंद्याशी काय नाही होत ना नंतर असे जुलाब चालू होतील ना असे.
काय नाही चालतंय.
हा अहो, अबू, त्याला त्याचा मेला त्या त्यानं नक खाल्ला सगळी.
आपापले मोजा, आपापले मोजा.
ए तू मम्मीला सांगितलंच नाही आखा दिवस जायचंय ते. बीब चाटते त्याला द्या.
हम्म, हम्म, हम्म.
द्या बू परत सोडायला मदत करा.
संध्याकाळी
संध्याकाळी नको, संध्याकाळी मग जाशील गायब होशील.
ते गेले हात ना मग
आजनच गेला तो. मी म्हटलं गुराला लावायला गेला.
किती आलोय?
हा बघा.
हम्म धर
यायला पाहिजे ते.
ओके
काय जा पर्या जा विचार जा.
धर ओके. तिकडे आमची मावशीची मुलगी गेली चिपळूणवरून, दाखव तिला, लाजते ती. हे घे धर
नेपाली नेपाली.
धर हे
तिकडे पत्त्याने काय
हे जगू खा धर. खरंच नको.
मला तिकडे पत्त्याने फिरलं बारा साडेबारा
चालत आहे ना, होलपटीत माहित ना.
पोर मेरे पलाला खाऊन. मित्रांनो हे आम्ही बिया पण खातो उकडवून भाजून भिजून.
पडली काय पडला होता. मी त्याला हे खात नाही बघ.
तर चला हे टाकूया आता.
कुठेतरी
एवढूसा एवढा का अर्धा का
बस झालं एवढं गरम. पोरं पहिलं खाल्ली होती. हे कुठं शरद
खाली टाक तिथं.
इथे खाली टाक.
हे हा उचल.
मागं मागं थांब तिकडे.
हे बाबा हा उचल. तर चला मित्रांनो, आता फणस खाऊन झालंय, आता जाऊया आंबे खायला. लेट पण थेट. तर असेच आपण आता काय ना काय खात राहणार आहोत दोन तीन दिवस. आणि आता वरती बघा आवाज येतोय ताशांचा. तर आज वरती हळद आहे, तर तिकडे आपल्याला जायचं संध्याकाळी. तर आपण सेपरेट व्हिडिओ बनवू रीलसाठी हे सर्व खाण्यापिण्याचं. तर चला आता बघूया पोरं. अय कुठला आहे फणस? नोय आंबा आहे कुठे?
पप्पा तुला
तिकडं पुढं आहे, तिकडं
पुढे पुढे
आलं ना व्हिडिओ होती सकाळी
अ, टो टोकांब्याच्या इकडं, टोकांब्याच्या पुढे थोडा.
टोकांबा तिकडे कुठं फणस आहे अजून? होय, आंबा आहे
अरे फणस आहे आंबा.
बांधावर का
हा बांधा.
पिकतो काय पण कुठे कुठे जवळपास नाही का कुठे?
मग अ, खाल्लेला पण आम्ही अ, खाल्लेला पण
चल ना पिकतो त्याला पिकतो पिकतो जाऊया ना.
तर चला मित्रांनो जाऊया पोरांसोबत आंबे खायला.
बावी जवळ
काल नाही खाल्ले.
बावी जवळ पण पिकतो
चला तर मग.
पाखरा.
आंबा चोर. इकडे काजू पण नाही पडलेल्या, सर्व काढून दिली. अशा मस्त उन्हात अनातून जायचं, मस्त आंबे वगैरे काढायला मित्रांनो. आणि ही मजा फक्त आपल्या कोकणातच मित्रांनो. तर चला आता जे जे पोरं आमच्या आलेत नाही ते आता मस्त जलू दे ही आमची व्हिडिओ बघून. त्यांना बोललो होतो चला, पण मित्रांनो कामाचा पण प्रॉब्लेम असतो काय काय यांचा, म्हणून ना आलेत. तर आपण तर आलोय तर मजा करूया.
झाले.
राज, तुला कसं वाटतंय मग उन्हातानातून काला पडून?
हा, कसं वाटणार जेव्हा तुला तुला कसं वाटत होतं?
आयला आम्ही तर मस्त दोन दिवसात लगेच असे उन्हात गेलो ना, लगेच काला कुलकुलीत. आणि राज तर आता किती महिने राहिलास?
दीड महिना झाला.
दीड महिना. तर थोडा आम्ही गोराच आहे म्हणा त्याच्याकडून. तर असू दे बिचार. चला मग किती टक्के महिना दहावीला? काय
पंच्याऐंशीच्या वरतीच पडतील आरामात.
खोटं बोलू नको, खरं बोल व्हिडिओ.
खरं बोलतोय,
चला बघूया मित्रांनो ह्याला किती पडतायत.
व्हिडिओ साक्षीदार.
हाय दहावीला, शरद पण दहावीला आहे. शरद म्हणतोय ऐंशीच्या वर, हा म्हणतोय पंच्याऐंशीच्या वर. मग तुला किती पडतील अकरावीला?
मा पडले बासष्ट बासष्ट
प किती पडले? हा महिला बासष्ट पडले. तुला दहावीला किती होते?
अडुसष्ट अडुसष्ट.
खरं बोलायचं ठीक आहे.
होय. जर आवाज
आणि इकडून मस्त आता पोरांनी लदगा बोलतो आम्ही, लदग असं दिसलं ना, पिवला पिवला लाल लाल केशरी केशरी लदगं बोलतात आम्ही. तर एक आंबा भेटला आपल्याला,
बघ
पायरी काय
तर सर्व एकदम गोळा करतो. आणि इकडे खराब आहे तर आलू, तर चला ते आपण बघू नंतर.
किडे होता. हा अ,
पण एक आंबा भेटला आपल्याला, तो पुढे जाऊन मस्त खाऊया.
अ, कुठले म- म-
ए आबा, हा तुला आहे
तिकडे आता पोरांनी एक आंबा फोडली नाही मेल्याने, त्यांना बोललो जरा थांबा, पण ते घेतला अर्धा दे मला, बघूया तरी चव.
आम्ही खाऊ तुला आहे.
तो पुढं पण आहे.
या
ये देख ये देख ये देख,
ये तुम्ही उचलून आणून.
शी खराब मेल्या. पिकलाय? ए पाडलास बघ बघ पिकाय का बघ. ए हिरवा काढू वगैरे गपचूप शरद, हिरवा नको काढू.
हा बघ असला
पिकाय हा पिका. तर मित्रांनो आंब्यांची पण नावं असतात. हा बघा, हा इकडे टोकांबा. ह्याचे आंबे एवढे पाडलेत ना, आणि पण लय लागते मेहनत आंबे पाडायला, लय उंच असतात, हात नुसते मोडतात. हा बघा, हा बघा, हा बघा, पिवला पिवला आहे पण खराब आहे पूर्ण, ला पूर्ण पिवला पिवला आंबा असतो याचा.
कोण आहे रे? पिवला आहे मग गुराने
इकडे बघा गुराने खडली नाही आंबा, सर्व पिकलेले.
माझं डोकं फिरवलं नाही.
आणि राहुलला भेटले तिकडे मस्त पिकलेले आंबे. आणि इकडे तीन आहेत. हे ते बघ, ते बघ, ते बघ, तिथे तिथे जाते बघ. या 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 इकडे या. बघा किती प्रामाणिक आहे. या तेवढं बोललो तिथं थांबले. खावा खावा आंबे खावा. गुरांना पण जास्त आंबे खायचे नसतात खरं म्हणजे, वात चढतो वात, तरी मध्ये खातात. हा बघा एक कुठं आंबा आहे पडलेला. अरे बाप,
ओके,
हा बदबदीत आहे, गुरांना खाऊ दे. या या या
याचा आंबाचा असा तो बे
या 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 हे खा. ए तू घे. खाल्ला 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 धर. चावाय बिवायचा. तुला तुला घाल, तुला घाल. हा इथे मित्रांनो गुरांना खांडवल्यावर ना बरं वाटेल त्यांना जरासं. जा. हो भेटला भेटला बघा एक. हो खराब आहे राहुल. अबे राहुल खाली बघ किती आहे. हा बघ राहुल, खाली खाली जा. ते नंतर खावे एकत्र बनून. आता पाणी पण आणलं हात धुवायला पहिले.
भारी आहे बे,
दाखव कसा मध्ये. ह्याचा जरा कलर वेगळा आहे बघा, गोड आहे ना.
पण ना भारी आहे, भारी आहे रे.
याला आम्ही पाडतो, तुम्ही खाता.
अप्पा पालन कुठे
हे लदिगी.
कुठे आहे आंबा?
तर या मित्रांनो पायरी आंबा खायला हापूस. आणि इकडे सर्व रायवले आंबे आहेत इकडे.
हा
आणि हा कलमाचा आहे, भेटला आम्हाला पडलेला पिका. खाऊया.
का सदरीचे आंब करतोस हे? किती अरे
माझ्या मुंबईच्या मित्रांच्या तोंडाला पाणी सुटे असेल, पण मित्रांनो सॉरी.
बघ, मला कुठला आंबा कुठला मला
साला सगळं खायचा.
हा तुका जाणार.
बुलेट लेट आला पाहिजे. बुलेट एक एक जुना लागला पाहिजे.
नाही. मग राहणार जूनपर्यंत.
पंधरा तारखेला पंधरा तारखेला.
मग पंधरा वीस वीस आपण.
तीन चार दिवस फक्त आहे मी, तर त्या तीन चार दिवसात तुम्हाला काय काय मजा करतो ते तुम्हाला दाखवणार मी पुढच्या व्हिडिओत. तर चला,
हा बघ आपला कुठं कुठं फिरलास मुंबईला?
ही खरी मजा आहे मित्रांनो. एवढ्या उन्हातून आलोय, कुठं पाण्याचा थेंब पण नाही. आणि आता अशी आम्ही बघा, हे तर सोडा, मी तुम्हाला माझं स्वतःचं उदाहरण देतो. मी पहिला उघडा फिरायचो या उन्हातून आणि अशा आंबे खायचो पूर्ण, असा पूर्ण हाताला इकडे रस यायचा आणि तो पूर्ण आम्ही असा चाटून खायचो मित्रांनो.
मजा येते. हम्म हम्म हम्म.
आणि तो जात असा आम्ही आमच्या चड्डी बिड्डीला पुसायचो.
होय मेला.
खरंच मित्रांनो, खोटं बोलत नाही मी, खरंच केलं हे.
त्या पहिलं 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 असं घ्यायचं.
आणि पोरं करतात आमची गावची. पण आता आमची गावची जरा सध्या पोरं मॉलमध्ये जास्त बिझी आहे. आणि इकडे बघा,
या खायला.
तू खा आधी मी आज.
खातोयच ना.
तर मित्रांनो जात होतो घरी, तेवढ्यात तिथं अजून एक आंबा दिसला, पूर्ण लाल लाल दिसतोय आंबा. तर बघूया कलरला काय काय, फक्त आंबे कलरला असतात लाल, आतमधून पिकले नसतात. चला परत चालू ठेव.
धावा, धावा. ए, बाबा, मला शो, शो, पकड पकड पकड.
तर मित्रांनो अजून एक भेटलाय आपल्याला खायला, या रातांबे. कुठं आहे काढा.
कुठे बघ काय
ए राहुल मस्ती नको, दुसऱ्या जायचे असे घ्यायचे आणि गिलायचे. आणि आपण जे बोलतो कोकम ते ह्याच बनतं सुकवून.
याचं मित्रांनो ज्यूस पण बनतं.
कोकणातलं कोकण.
हे बघा, असं साल घ्यायचं, ह्या बिया खायच्या, हे साल घ्यायचं, त्याच्या साखर टाकायची आणि उन्हात सुकवत ठेवायचं भरणीत, मग त्याचा पूर्ण रस गलतो, मग त्याचा बनतं कोकम सरबत. चलो मित्रांनो, आता आपण थेट जाऊया घरी. काजू काय आता पिकलेले आहे, त्या काय खाऊ शकत नाही आपण. तर अजून काय काय खाऊ शकत आपण ते तुम्हाला पुढच्या
काय नाही फायदा.
करवंद करवंद.
ब्लॉगमध्ये दाखवतो. करवंद अजून कच्चीच आहे,
तोरण
हम्म
ती पण पिकले
तोरण तोरण.
पिकली.
पिकले बघूया, पिकले असेल तर मग दाखवू, नाही तर आता आपण घरी जाऊया. आता जास्त खाल्ले सर्व मिक्स फ्रूट, उद्या सर्व मिक्स येईल.
हम्म.
चला इकडे बघा, रोजच्या रोज टाकतोय मिक्स, रोजच्या रोज. चला तुम्ही
आम्ही घरी गेलेलो होतो ना त्यांच्या इकडे रत्नागिरीत.
कधी
परवा कामाला गेले त्या दिवशी.
कोण कोण गेलो होतो?
मी, राहुल आणि विघ्न सुमित.
विघ्ने.
परत रात्रीचं किती आले असतील?
थांब थांब.
रात्रीचं किती आले असतील?
तुझं नाही तर. अरे
घेतली नाही तर एकदाच घेणार ना.
वापरल्याच्या वर कसं येत?
तर चला मित्रांनो, आता आलोय घरी. तर पूर्ण रानमेवा खाऊन आलोय, आता पूर्ण पोट गच्च आहे, आता भूक पण नाही जेवायची वगैरे. तर आजचा आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया आपण अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. परत.
Bye bye.
Bye bye.